Viral fever आल्यावर अंघोळ करावी का नाही असा प्रश्न तुम्हाला पडतो का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण अनेक जण तापात अंघोळ करणं हानिकारक मानतात, तर काही जण तापात देखील अंघोळ आवडीने करतात. मग आता नेमकं करायचं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी viral fever काय येतो हे जाणून घेऊयात. बदलत्या वातावरणामुळे अनेकांना viral fever होतो आणि घरातील एका व्यक्तीला जर ताप आला तर घरातील दुसऱ्या व्यक्तींना सुद्धा त्यामुळे ताप येतो आणि व्हायरल फीवरमध्ये सतत थंडी सुद्धा लागते. एकदा हा ताप आल्यानंतर अनेक दिवस हा ताप राहतो, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. खास करून लहान मुलांना आणि वृद्धांना यामुळे खूप जास्त त्रास होतो. आता पुन्हा महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात की ताप आला असेल तर मग आपण अंघोळ करायची की नाही. सर्वात आधी तर याबद्दल खूप समज आणि गैरसमज आहेत, पण तज्ज्ञांच्या मते व्हायरल फीवरमध्ये शरीराची स्वच्छता राखणं खूप महत्त्वाचं आहे. शरीराची जितकी स्वच्छता तुम्ही राखाल तेवढं तुम्हाला बरं वाटेल. म्हणून ताप आला असताना कोमट पाण्याने आणि साबणाने शरीराची स्वच्छता राखा, यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल आणि लवकर बरं व्हायला मदत होईल. म्हणून कोमट पाण्याने अंघोळ करणं फायदेशीर ठरू शकतं. यामुळे शरीराला आराम मिळतो, शिवाय होणारा त्रास सुद्धा कमी होतो. पण चुकूनही तापात एकदम थंड पाण्याने अंघोळ करू नका, कारण त्यामुळे ताप वाढण्याची शक्यता असते. आता जर तुम्हाला अंघोळ करायची सवयच नसेल <laughs> तर काय करावं, तर कोमट पाणी करून त्यामध्ये तुम्ही कापड भिजवू शकता आणि तुमचं शरीर एकदा पुसून काढू शकता. यामुळे आपल्या शरीराची स्वच्छता सुद्धा होते आणि जर तुम्हाला अंघोळ करायची नसेल तर हे सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तापात गरम पाणी पिऊ शकता किंवा वाफ घेऊ शकता आणि आल्याचा चहा जर तुम्ही घेतला तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला तात्पुरता आराम मिळू शकतो. आता ताप आल्यावर एक मेजर चूक बरेच लोक करतात, ती चूक तुम्हाला करायची नाहीये. कोणती? तर नंबर 1, थंड पाण्याने अंघोळ करू नका. व्हायरल फीवरमध्ये थंड पाण्याने अंघोळ करणं कधीही टाळावं. याचं कारण असं की यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावण्याचा धोका जास्त असतो, ज्यामुळे आपल्याला थंडी भरून येऊ शकते. नंबर 2, जास्त काळ भिजू नका. तापात अंघोळ करणार असाल तर काही वेळच अंघोळ करा. जास्त वेळ पाण्यात जर तुम्ही राहिलात त्यामुळे सुद्धा त्रास वाढू शकतो. आणि जास्त घासून पुसून अंघोळ करणं सुद्धा तुम्ही टाळायला हवं. खूप जास्त गरम पाण्याने सुद्धा अंघोळ करू नका. जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की थंड पाण्याने अंघोळ करू नका, तसंच खूप जास्त गरम पाण्याने सुद्धा तुम्हाला अंघोळ करायची नाहीये, कारण रक्तवाहिन्या जास्त प्रमाणात पसरू शकतात, रक्तदाब कमी होऊ शकतो आणि चक्कर सुद्धा येऊ शकते. हो, याचे एवढे दुष्परिणाम होऊ शकतात. So that's all. या व्हिडिओमधून मी जी माहिती दिली ती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.